आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. मतदार दोन दोन हजारामध्ये विकले गेले असं वक्तव्य आमदार संजय गायकवाड यांनी केलेलं आहे. आमदार संजय गायकवाड यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य समोर आलंय. बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड हे नेहमी आपल्या वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत असतात. त्यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार दोन दोन हजारामध्ये विकले गेले असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे दोन दोन हजारात विकले गेले मायला, दोन दोन हजार, पाच हजार, याच्यापेक्षा अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला, या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला, मला काही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आणि हे लोक फक्त म्हणतात की संजय गायकवाडला पाडा कशा करता. समजा मी पडलो असतो, झाले असते प्रोजेक्ट सगळे, होऊ शकले असते. माझा चॅलेंज आहे, एक खडा बी नसता पडला. आज एकट्या जयपूर गावाचे कनेक्ट मी चोवीस कोटी रुपयाची कामं केली दोन वर्षात, चोवीस कोटीची. सगळा काळजा राष्ट्र मागच्या पंचवीस वर्षात किती रुपयाची झाली वाचून दाखवू यादी. तुमचं ते बाजूचं साधं ते काय नाव आपलं, रामगाव तांडा, छत्तीस कोटी. दहा मोताळा तर मोताळा शहर किती आहे? एकशे अठ्ठेचाळीस कोटी. धामणगावबडी किती आहे? एकशे बहात्तर कोटी. आकडेवारी पाहिली तर डोळे फिरतील. आता बघा तुम्हाला काय काय आहे, तुम्ही तर परतफेड केली, तुमचं काय तुमच्याबद्दल हा विषयच नाहीये. पण स्मशानभूमी सौंदर्यीकरण पाच लाख, हायमार्स तीन लाख, बचत भवन दहा लाख, पुन्हा बचत भवन पंधरा लाख, देवी मंदिर वीस लाख, शेत पांढरा रस्ते दोन अठ्ठेचाळीस लाख मंजूर केले पण तुम्ही केले नाही. जयपूरचा जयपूर धामणगाव देशमुख दोनशे पंचवीस लक्ष रस्ता.